लीडर, नेता किंवा कॅप्टन आपण असे बऱ्याच गोष्टीमध्ये बघतो. म्हणजे राजकारणामध्ये लीडर असतात, नेता असतात, खेळा खेळामध्ये कॅप्टन असतो, टीमचा कॅप्टन. तर अशा प्रकारे जो व्यक्ती त्या संघटनेला किंवा त्या पक्षाला किंवा त्या खेळाच्या टीमला लीड करत असतो त्याला आपण कॅप्टन म्हणतो. तर ह्यामध्ये कॅप्टनची कामगिरी किती महत्त्वाची असते, खेळामध्ये असू दे किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये. तर बऱ्याचदा आपण कॅप्टनकडं बघताना किंवा टीमच्या म्हणजे लीडरकडं बघताना अशा दृष्टीनं बघतो, आपण लीडर हा शब्द वापरूया, अशा दृष्टीनं बघतो की त्याचा परफॉर्मन्सही तेवढाच जबरदस्त झाला पाहिजे प्रत्येक वेळेस. पण ते कसं फारसं योग्य ठरत नाही हे मी आज सांगत आहे. कारण ज्यावेळी कॅप्टन असतो किंवा जो टीमचा नेता किंवा प्रमुख लीडर असतो तर त्याचं काय असतं की आपण जनरली बघताना काय करतो की आता समजा एक उदाहरण देतो तुम्हाला, क्रिकेटची टीम आहे क्रिकेटची टीम आहे एखादा खेळाडू चांगला खेळतो आहे, चांगलं हे करायला लागला आहे, त्याला कॅप्टन केलं जातं. कॅप्टन केल्यानंतर तो थोडे दिवस चांगलं खेळतो आणि तिथनं त्याचा फॉर्म फारसा काही चांगला हे होत नाही. म्हणजे जो पूर्वी जो शतक मारत असतो, सारखं फिफ्टी मारत असतो, तो कमी काढायला लागतो आणि त्याच्याऐवजी दुसरे खेळाडू चांगले रन्स धावा काढायला लागतात. पण काय होत असतं की टीम जिंकत असते, म्हणजे टीम सिरीजवर सिरीज जिंकत जाते. मग अशा वेळी आपल्याला काय वाटतं की अरे यार, हे कॅप्टन झाला खरं, याचा काय फॉर्म आता फारसा चांगला नाही आहे. पण त्यावेळी आपण हे समजून घेत नाही की ज्यावेळी तुम्ही कॅप्टन म्हणून असता, ज्यावेळी तुम्ही एक लीडर होता, त्यावेळी तुमच्या जबाबदाऱ्या खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी खेळाडू म्हणून असता त्यावेळी तुम्हाला काही स्वतःपुरतं खेळायचं आहे, बाकी टीमच्यासाठी जेवढं कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे तेवढं द्यायचं आहे, फारशी संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर नसते. पण ज्यावेळी तुम्ही कॅप्टन होता त्यावेळी संपूर्ण टीमची जबाबदारी जवळजवळ तुमच्या खांद्यावर पडते. त्याच्या विजयाची पराजयाची तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागत असते आणि त्यामुळं तुमच्यावर एक दबाव निर्माण होत असतो. आणि ज्यावेळी तुम्ही खेळाडू असतो त्यावेळी तो नसतो फारसा, इतका असतो पण तो वेगळ्या पद्धतीचा, फर स्वतःपुरता जास्त असतो. आणि ज्यावेळी कॅप्टन होता त्यावेळी तुम्ही इतर खेळाडू कसे पाठवायचे खेळायला, कुणाला पहिला क्रम द्यायचा, बॉलिंगमध्ये काय चेंजेस करायचे, कुठल्या वेळी काय चेंजेस करायचे, हे सगळं तुम्ही बघत असता. तिथं तुमचं कौशल्य लावत असता फील्डवर, अक्षरशः बॉलर कुठं, फिल्डिंग कुठं सेट करायची, कशी करायची, ह्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत सगळ्यात तुम्हाला इन्वॉल्व होऊन त्यात विजयश्री खेचून आणायची असते. आणि यामुळं तुम्ही फक्त स्वतःवरच परफॉर्म करत असता त्यावेळी तुमचं फोकस स्वतःवर असते, पण इथंच अकरा खेळाडू स्वतःहून तुम्ही असल्यासारखा प्रकार असतो. त्यामुळे तुमच्या परफॉर्मन्सकडे असं क्रिटिकली फारसं बघून चालणार नाही. तुम्ही विजय मिळवून देताय ना, तुम्ही मॅच जिंकून देताय ना, संपला, फार तुमचा परफॉर्मन्स नाही. तुम्ही जो विजय तुम्हाला मिळालेला आहे तो तुमच्याच ऑल ओव्हर सगळ्या कौशल्यांचा एक परिपाक असतो आणि म्हणून तुम्ही ती मॅच जिंकलेली असते. त्यामुळं ज्यावेळी कॅप्टन असतो त्यावेळी त्याच्या परफॉर्मन्सकडे फारसं लक्ष न देणं हे मला योग्य वाटतं. त्याचे कम्पॅरिझन कोणाशी करणं फार योग्य वाटत नाही. आणि एक उदाहरण देतो की ज्यावेळी आपण एखादा समजा आता एक लोकसभेची इलेक्शन आहे, तर त्यामध्ये जे प्रधानमंत्री पंतप्रधानांसाठी जे कॅन्डिडेट आहेत ते पंचवीस हजार मतांनी जिंकले आणि त्यांचा एक दुसऱ्या राज्यातले एका एक उमेदवार खासदार म्हणून तीन लाख मतांनी किंवा अडीच लाख मतांनी जिंकले. तर याचा अर्थ असा नाही की पंतप्रधानाचे उमेदवार जे आहेत त्यांनी पंचवीस हजारांनी जिंकले आणि एक वेगळ्या ठिकाणी फक्त खासदार म्हणून त्यांनी अडीच लाख तीन लाखांनी मतं जिंकली, म्हणजे ती व्यक्ती फार चांगली काम करणारी किंवा पंतप्रधानच्या पदासाठी लायक आहे असा नसतो त्याचा अर्थ. कारण जी पंतप्रधान म्हणून व्यक्ती पंचवीस हजारांनी जिंकलेली आहे त्या व्यक्तीनं देशभर दौरे केलेले आहेत. त्या व्यक्तीच्या सुद्धा ज्यांना अडीच लाखानं मत जिंकलेले आहे इलेक्शन, त्याच्यासुद्धा मतदारसंघात जाऊन तिनं आपली भाषणं केलेली आहेत, आपली जे कार्यक्रम आहे तो त्यांना समजवलेला आहे. आणि या सगळ्या फिरण्यामध्ये स्वतःच्या मतदारसंघाकडे ते फारसे जाणं त्यांचं झालं नाही, कारण त्यांना आपल्या पक्षाला जिंकून द्यायचं होतं. त्यांना फक्त स्वतःला जिंकायचं नव्हतं, पक्षाला, संपूर्ण पक्षाला जिंकून द्यायचं होतं. त्यामुळं त्यांना आपल्या गट मतदारसंघात निवडणुकीनंतर जाऊ आपण, आणखीन कामं करू, पण आत्ता मी जर माझ्या मतदारसंघात माझा वेळ घालवा लागलो तर माझा पक्ष अडचणीत येईल. माझी गरज अख्ख्या देशभर दौरे करून तिथल्या मतदारांना समजवण्याची आहे, ही त्या लिडरची आहे. इथं आपण जर कम्पॅरिझन केलं किंवा पंतप्रधान कॅन्डिडेटने ना पंचवीस हजारांना जिंकलं आणि हा साधा इकडला एक उमेदवार आहे नवीनच उभा आहे आणि त्यानं अडीच लाखानं जिंकलं, म्हणजे हा उमेदवार जास्त काम कामाचा आहे असं नाही आहे. तर हा डिफरन्स असतो. त्यामुळे जो लीडर असतो, जो कॅप्टन असतो, त्याचा पर्सनल परफॉर्मन्स कधी परफॉर्मन्स कधी फारसा बघणं किंवा त्याचं कम्पॅरिझन करू नका. त्याची त्यानं ज्यांना लीड केलं आहे त्यांचे परफॉर्मन्स जर चांगले असतील तर त्यामध्ये ह्यांचंच कॉन्ट्रीब्युशन असतं ना सगळं. आणि ज्यावेळी विजयी होता त्यावेळी त्यांनाच श्रेय जातं जास्त, ज्यावेळी पराजय होता त्यावेळीसुद्धा त्यांनाच श्रेय दिलं जातं. मग त्यांना त्यांच्या परफॉर्मन्सवर फारसं हे करू नका, हे मला सांगायचं आहे. आणि त्यामुळं लीडर असतात त्यांच्याकडं थोडं वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला लागतं आहे कम्पॅरिझन करताना, हे मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं. Thank you.